Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. धाराशिव उपसा सिंचन अंतर्गत करण्यात येत असलेल्या कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजनेतील टप्पा क्रमांक दोन मधील पंपगृहाचे बांधकाम गैरप्रकार करून पाण्यात भिजलेले बोगस सिमेंट कमी प्रमाणात गोण्या वापरून पंपगृहाचे बांधकाम सुरू आहे. यात गुणवत्तेला खो देण्यात येत आहे. काम सुरू करताना संबंधित विभागाच्या अभियंत्याने आपल्या देखरेखीखाली काम करून घेणे गरजेचं असताना मात्र अभियंताच कामावर येत नसल्याने या संधीचा फायदा घेऊन कंत्राटदाराने कामावर लागणाऱ्या सिमेंटपेक्षा कमी सिमेंट गोण्यांचा वापर करून मनमर्जीने कामाला सुरुवात केली आहे. परिणामी सदर कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. डोमगाव येथील धाराशिव उपसा सिंचन अंतर्गत कोट्यवधी रुपयांच्या निधीतून कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजनेतील टप्पा क्रमांक दोन मधील पंपगृहाचे बांधकाम मंजूर करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. सदर काम पुणे जिल्ह्यातील विक्रम डेव्हलपर्स कंपनीला दिले असून प्रत्यक्ष काम सुरू करताना संबंधित सहाय्यक अभियंता श्रेणी क्रमांक एक उपसा सिंचन उपविभाग क्रमांक पाच या कार्यालयाचा अभियंता यांनी आपल्या निगराणीखाली काम करून घेणे गरजेचं आहे. मात्र संबंधित अभियंता सदर कामाकडे ढुंकूनही पाहत नसल्यामुळे पाण्यात भिजलेले घट्ट झालेले कमी प्रमाणातील सिमेंट या बांधकामामध्ये वापरण्यात येत आहे. संबंधित कामाचे लेआउट नसल्याने संबंधित कंत्राटदार याचा संधीचा फायदा घेऊन मनमर्जीने अंदाजपत्रकाला बाजूला ठेवून कमी साहित्य आणि निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून बेधडकपणे काम सुरू केलेले दिसून येत आहे. होत असलेल्या या नियमबाह्य बांधकामात पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी लक्ष घालणे गरजेचं असताना मात्र त्यांचेही दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सदर कामाच्या गुणवत्तेवर गालबोट लागले आहे. सदर कामाची गुणवत्ता विभागाकडून तपासणी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. सदर कामाकडे उपसा सिंचन विभागाचे दुर्लक्ष असल्याने ठेकेदाराकडून मनमानी केली जाते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.